ते मी काल याला गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शिपीने फुलं टाकित मग पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपीत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता त्या काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळीवाल्याचे कॅगे ऐ तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन जाय देऊन चालू फिकट फिकट नाही पैसे देतो तुला पैसे पाहत इथून मला उपशनाला बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाटत असला तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही कचाकस तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडं टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगा लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिपे लावल्या होत्या ती चाळीस जाग्यावर हो। ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता मुक, ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती परळीची गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन होतं मग तुमची हो बघा जिरतो का नाही सगळ्याच्या आता तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागार लावतो झेंडळीतूनच दे बघत आता तुम्ही माया नादे लागू नका मागास सांगितलं होतं मी तुम्हाला दो दोघाला माया मादे लाग। नादा लागल्यामुळे तुमचे अर्ध जेलात घातले पुन्हा जर माया नादे लागतात सुपडा साफच करणार तुमचा ते आत्ता म्हणले मला माहितच नाही आणि मी इतक्या बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढावर ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल उपशन करतो तोंड धुतलं उलचे का सबका हनला ओझिक पोटात झोळं आणि दाटून लोका पुढं कन बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाले आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी म्हणतंय म्हणलातच ना आता खेळलातच ना मला मला माघारी येऊ द्या तुम्हाला काय नसतं मा किरीन हो काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येतं हा तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्या लय झेंडळी लावले ना तर ला आपलं नाव मनोज रांगेत ठेवा तो खरो खर्चच पॅन्ट हागायला पाहिजे खरो खर्चात आ, हागा आ, हागा ते हागायला लावले तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येतं ते फुलं येतं हे बघा दर रे दरे नाही फुलं आहेत फुलं येत आणि आतून तर दिसत ना हवा बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या आयाचा नवरा राखून त्याला बंगार दे कुठं पायदा झाल्या वड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखायचं असन तुला ते पिवळ कसन झाले बंगार पायदशी झालेले तुमचा ना हे असल्या भंगार त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिलं यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेतेसुद्धा संपायला लागले हे जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे तो टोळी संप येतो का नाही बघतो थांबतो आता